नमस्कार मित्रांनो मी उदयला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात अपडेट आता देशांतर्गत बाजारात प्रचंड वाढणार पेंडीची मागणी होय मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात प्रचंड वाढणार सोयापेंडी मागणी पण देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयापेंडीच्या मागणीत या ठिकाणी होणार प्रचंड वाढ हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर अस काय घडलं आहे देशांतर्गत बाजारात की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयापेंडीच्या मागणीत होणार आहे प्रचंड वाढ मग देशांतर्गत बाजारात जर सोयापेंडीच्या मागणी प्रचंड वाढ झाली तर याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार यामुळे देशांतर्गत बाजरा सोयाबीनचा बाजारभाव किती सुधारणार आणि यामुळे देशांतर्गत बाजरा सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा युट्यूब वर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला ला करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा फेसबुक वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पे शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारा सोयापेंडीच्या मागणीत होणार आहे प्रचंड वाढ पण देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयापेंडीच्या मागणीत या ठिकाणी होणार आहे प्रचंड वाढ या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर जर आपण या ठिकाणी बघितलं मित्रांनो तर शंभर किलो जर सोयाबीन असेल तर त्यातून ऐंशी ते ब्याऐंशी किलो सोयापेंड आणि अठरा ते वीस किलो सोया तेल ते निघत असते जोपर्यंत सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं सोयाबीनचा बाजारभाव वाढत नसतो तुलनेनं यावर्षी देशातील देशातील सोयापेंट ही कमी भावात आहे आणि आता उन्हाळा येणार आहे म्हणजे एक फेब्रुवारी पासून देशांतर्गत बाजारामध्ये पोल्ट्री व्यवसायामध्ये सोयापिंडीचा वापर वाढण्याची शक्यता आहे यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये तफावत निर्माण होऊ शकते आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात विलक्षण बदल नाही होणार पण यामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात पंधरा तारखेनंतर दोनशेची तेजी आली आणि सोयाबीनचा बाजारभाव जर पाच हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको असं मात्र जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत आहे मग त्या ठिकाणी विक्रीचा विचार जर मनात असेल तर चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार दोनशेच्या भावावर पंचवीस टक्के सोयाबीनची आपण विक्री करावी या पद्धतीनं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड लाईक आणि फॉलो करा तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूबच्या शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार